हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना Bharli karli बनवणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वळूया रेसिपीकडे. आता हे बघा, हे कारले घेतलेत मी असे, या साईजचे कारले घेतले, धुवून घेतले ते असे स्वच्छ. आता हे कारले ना मी चिरून घेते, याचे दोन्ही साईडचे देठ काढून घेते असे, आणि याच्यामधून ना असे चीर टाकून घेते, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये मसाला भरण्यासाठी असं. हे बघ, आणि यातलं यातलं बी काढून घेते. बी काढल्यामुळे त्याच्यामध्ये चांगलं स्टफिंग भरता येईल आपल्याला. हे बघा, असेच पूर्ण असं मोकळं करून घेतलं याचं. असं सर्व कारले मी चिरून आणि बी काढून घेते आता त्याचा. हे बघा, अशा प्रकारे सर्व कारले हे करून घेते मी आता. काप घेतलेत बघा सगळे कारले चिरून आता असे. आता स्टफ कारलं करण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते दाखवते तुम्हाला. हे बघा, शेंगदाणे घेतले एक मूठ, तीळ घेतले मोठे दोन चमचे, सुकं खोबरं घेतले किसून दोन मोठे चमचे, कोथिंबीर घेतली एवढी, लसणाच्या पाकळ्या घेतल्या दहा ते बारा, गूळ घेतला एक चमचा, काळा मसाला घेतला एक चमचा घरगुती, मीठ घेतलं आहे आणि पिवळा मसाला घरगुती घेतला आहे आणि शेंगदाणे. आता आपण याच्यामध्ये आता मीठ आणि हळद याला चोळून घेऊया आतमध्ये असे, म्हणजे कोणताही स्टफ पदार्थ करायचा ना तर त्याला मीठ आणि हळद चोळायचे, म्हणजे त्याचा कडूपणा कमी होतो आणि पटकन शिजतात असं. आणि चाळण घेतली, या चाळणीवरती ठेवते असं सर्व याला असं मीठ चोळून घेते आणि हळद चोळून घेते.
झाले सगळ्याला मीठ आणि हळद चोळून. आता हे चाळणीमध्ये ठेवते. आणि हे ना इकडे गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यामध्ये पाणी ठेवले, हे वाफून घ्यायचं आहे. गॅसवर कढई ठेवली, पाणी टाकले, त्याच्यामध्ये स्टँड ठेवले आणि त्यात लिंबू ठेवले. आता हे वाफून घेते मी पंधरा ते वीस मिनटं कारले चांगले. झाकण ठेवते. कारले दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केले तिकडे. आता इथे तवा ठेवला मी इथे. आता हे शेंगदाणे भाजून घेते मी. आता शेंगदाणे भाजले, आता त्याच्यामध्ये खोबरं टाकून घेते भाजण्यासाठी. खोबरं पण चांगलं भाजून घेते. भाजले बघा खोबरं पण छानपैकी असं. आता याच्यामध्ये तीळ टाकून तीळ पण भाजून घेते. गॅस बंद करते. झाले तीळ, खोबरं आणि शेंगदाणे भाजून. आता हे थंड होऊ देते. झाले बघा थंड. आता ते मिक्सरचं पॉट घेतलं छोटं. आता आता त्याच्यामध्ये हे टाकून घेते. आता याच्यामध्ये कोथिंबीर, लसूण आणि हे उरलेलं मीठ चवीनुसार, गरम मसाला एक चमचा, एक चमचा लाल मसाला घरगुती आणि गूळ. हे दरदरीतच मिक्सरमधून वाटून घेते. आता वाटून घेते. आता हे बघा वाटून घेतले दरदरीतच, असं जास्त बारीक नाही केलं. एकदम छान मसाल्याचा सुगंध सुटलाय बघा. हे बघा अशा पद्धतीने कारले शिजत तर बघू आपण शिजलेत का. शिजलेत आता, नरम झालेत छानपैकी असे. आता हे उतरून घेते मी. झालेत बघा कारले थंड. आता याच्यामध्ये ना हा मसाला भरून घ्यायचा आपण असा चांगला दाबून दाबून. असे कारले बनवले ना तर जे ना कारले आवडत नाही, जे नाक तोंड मुरडतात ते सुद्धा खातील. हे बघ असं भरून घ्यायचं आणि इथं प्लेटमध्ये ठेवते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशा प्रकारचं कारलं.
अजिबात कडू लागत नाही असे उकडून घेतल्यामुळे कारलं. आणि त्याला मीठ आणि हळद चोळली ना, त्यामुळे त्याचा कडूपणा निघून जातो. गॅसवरती तवा ठेवले. पण मी तुम्हाला कारल्याच्या बऱ्याच रेसिपी दाखवलेल्या आहेत. कारल्याचे chips दाखवलेले, कारल्याची मसाला भाजी दाखवलेली. त्याच्यावरती तेल टाकून घेते थोडं, दोन चमचे तेल असं तव्याला थोडं पसरून घ्यायचं. तेल तापलं की त्यामध्ये कारले ठेवायचे असे. आलटी पलटी करून चांगले कारले भाजून घ्यायचे चांगले. गॅस मिडियम फ्लेमवर करायचा, जळायला नको ते. आणि हे उरलेल्या मसाल्याचं काय करायचं पुढे मी सांगते तुम्हाला. एक साईडने झाल्यानंतर पाच मिनिटं परत दुसऱ्या साईडने असं परतून घ्यायचं, असं पलटी मारायची त्याला. कमी तेलामध्येच होतं छानपैकी असं, कारण ते शिजलेले आहेत ना, त्यामुळे त्याला काही जास्त तेल लागत नाही. हे बघा, आणि ती उरलेला आता आहे ना हा थोडा मसाला याच्यावरती असा भुरभरून घ्यायचा असा होत आले की. थोडीशी कोथिंबीर पण टाकायची अशी. रेडी आहे आपले बघा स्टफ कारले रेडी आहेत बघा आपले भरलेले कारले. आता ते सर्व करून दाखवते तुम्हाला कसे झालेत बघा भरले कारले. ही तुम्ही भाताबरोबर, वरण भाताबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर, नानबरोबर खाऊ शकता. एकदम सुरेख लागतात, कडू न होणारे कारले, लहानापासून मोठ्यांपर्यंत खातील असे आवडीने कारले असे तुम्ही बनवाल तर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या.